काही करा आणि sharad pawar साहेबांना सुद्धा बोलवून घ्या की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं. बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा बारामतीमध्ये जनसन्मान मेळावा पार पडला. या मेळाव्यात चर्चेचा विषय ठरले ते chhagan bhujbal. दादांच्या सोबत नसणं आणि शरद पवारांवर केलेल्या जोरदार टीकेनं ते सगळ्यांच्याच नजरेत आले. तर झालं काय? राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष भाषणाला उभे राहिले आणि पावसाला सुरुवात झाली. दादांनी पावसात भाषणाला सुरुवात करताच राष्ट्रवादीचे सगळे नेते दादांच्या सोबत येऊन उभे राहिले. यामध्ये तटकरे, प्रफुल्ल पटेल, रुपाली चाकणकर आणि सुनेत्रा पवारही होत्या. पण अर्ध भाषण झाल्यावर प्रफुल्ल पटेलांच्या लक्षात आलं, भुजबळ तिथे नाहीत. मग काय, पटेल स्वतः गेले आणि भुजबळांना घेऊन आले. मग टीम पूर्ण झाली. आता दुसरा मुद्दा, अजितदादांच्या भाषणानंतर छगन भुजबळांनी माईक हातात घेतला आणि शरद पवारांना चांगलंच फैलावर धरलं. राज्याचे ज्येष्ठ नेते म्हणून आरक्षणाच्या प्रश्नी मार्ग काढायचं सोडून sharad pawar हे विरोधी पक्षांना काहीतरी सल्ले देतात आणि महाराष्ट्र पेटवण्याचं काम करतायत, असा थेट आरोप राज्याचे मंत्री आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनी केला.
हे आरक्षणाचं भांडण मिटवावं म्हणून एक चार दिवसापूर्वी तिकडे सह्याद्रीला सरकारनं मीटिंग बोलवली की सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी तिथे यावं, मार्गदर्शन करावं की हे सगळं प्रकरण शांत कसं होईल, सगळ्यांना न्याय कसा मिळेल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आता हे जेव्हा कळलं, आम्ही तर जाणारच होतो, परंतु विरोधी पक्षाचे जे सगळे नेते आहेत त्यांनी सुद्धा येणं क्रमप्राप्त. मी स्वतः वडेट्टीवारांना सांगितलं, बा तुम्ही पण या, कायदा काय म्हणतो हे त्यांना जे आहे वेगवेगळ्या ॲडव्होकेट जनरलनी जे काही सांगितलं त्या कॉपीज त्यांना दिल्या. मी जितेंद्र आव्हाडांना सुद्धा बोललो, त्यांना सुद्धा कायद्याच्या काही कॉपीज दिल्या आणि त्यांना सांगितलं की काही करा आणि sharad pawar साहेबांना सुद्धा बोलवून घ्या. कारण व्ही पी सिंगाने जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली म्हणून आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचा जय जयकार केला, त्यांचे आभार सुद्धा मानले. परंतु ज्या वेळेला अशा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला काही प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला अपेक्षा ही आहे की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं. परंतु असं सांगितलं जातं की सगळे येणार होते, पण पाच वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला.
तुमचा राग ajit pawar आणि भुजबळांवर असेल, मग राज्यातल्या ओबीसी समाजानं तुमचं काय घोडं मारलंय असा सवालही भुजबळांनी शरद पवारांना केला. ज्यावेळी निवडणूक येईल त्यावेळी तुमची भूमिका मांडा, आम्ही आमची मांडू, पण राज्यातील सामाजिक प्रश्न पेटत असताना तुम्ही मुद्दामहून शांत का बसताय असंही भुजबळांनी विचारलं. आपल्या भाषणातून मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करतानाच शरद पवारांवर भुजबळांनी जोरदार टीका केली. पण भाषण पूर्ण होताच उपस्थितांमधून एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आल्या आणि बारामतीच्या जनतेनं भुजबळांना उत्तर दिलं. आता भुजबळांच्या या टीकेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून काय उत्तर येतं हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.